लोकांच्या समस्या सोडवण्यामध्ये स्वतःचा आनंद शोधणाऱ्या, त्यांना चांगल्या सोयीसुविधा मिळाव्यात यासाठी आपली स्वतःची कामं पर्यायानं आपला आनंद बाजूला सारून झटणाऱ्यांमध्ये शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांचा उल्लेख आवर्जून करावा लागेल. कारण आज त्यांचा वाढदिवस असतानाही सांगलीतील कर्नाळ रोडवरील दत्तनगरातील पटवर्धन कॉलनीमधील नागरिकांची हाक येताच वाढदिवसाची सुरुवातच या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी केली आहे. सकाळी सकाळीच या ठिकाणी जाऊन स्वखर्चानं पाईप टाकून तुंबलेली गटार जेसीबीच्या साहाय्यानं मोकळी करून ती वाहती केली आहे. शिवाय इतरही मूलभूत गरजांबाबत प्रशासकीय आणि शासकीय स्तरावर लढून त्या मिळवून देण्याचं आश्वासनही महेंद्र चंडाळे यांनी इथल्या स्थानिक नागरिकांना दिलं. तर नागरिकांनीही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचा विश्वास दिला आहे.
हिने सांगितलं की आम्ही आंदोलन करतो, तुम्ही आमच्या पाठीशी उभं राहा, आम्ही सगळं करून देतो म्हणतात महेंद्र भाऊ. आता येतात तर येतात खऱ्या. आपण काय करतो?
कोण येत नाही वहिनी,
म्हणून महेंद्र भाऊला आता जाम धरायचं.
आम्ही तुझ्याच मागे जाणार ना, बुरट्यांच्या मागे जाऊन काय करू?
म्हणूनच सांगितलं. आतापर्यंत आपण काय केलंय तर ह्याला याला त्याला आता नाही, महेंद्र भाऊला जाम धरले. तुम्ही म्हणता तुमच्यासाठी
कचऱ्याची त्यांना कचऱ्याची गाडी तुला सांगितलं ते बघ पांढऱ्या ते बिचाराचं कामच चांगलं आहे बघा त्याचं. तिचं काम तो जर आठवड्याला येऊन
काय बोलायचं बाबा? काय तुमच्या दारापर्यंत आलेलं सोडा. आता परवा महेंद्र भाऊ गेलतं का नाही गेलतं? पण अगं महेंद्र भाऊ परवा आलतं, गल्लीत गेलतं का नाही? तुला गेलं नाही माहिती आहे.
ऐकत नाही ती. काय करायचं त्यांना?
म्हणजे असं नाही करायचं महेंद्र भाऊ. हो, सगळी एक एक कापायचं आहे. ते बोला या पोरासनी. ए, संजय!
एक कापायला ये इकडे.
ए, या.
सिंग शिंदे बंगल्याच्या मागे पटवर्धन कॉलनी शिवशंभो चौकमध्ये राहतो. या गल्लीत आज 2019पासून जेव्हापासून पूर आलाय तेव्हापासून ह्या गल्लीत आजपर्यंत गटरीची सोय नाही, लाईटची सोय नाही. निदान हे संडासाचे जे सार्वजनिक संडास आहे ते JCBने उकरून त्यात वाटेने पाणी सोडायला लागले. आज तिथं जे सांडपाणी जाते त्यांनी आम्हाला आजार व्हायला लागलेत. आणि राहिली गोष्ट ते रस्ते नाहीत, रस्त्यावरनं माणसं चालणार तर कशी आमची? ते रस्त्यांची अवस्था तुम्ही बघितले, 10 वेळा नगरपालिकेचे माणसं येतात, बघून जातात. त्यामुळे जरा कुणीतरी आम्हाला सहकार्य करावं. त्यासाठी आता कुठं आम्हाला महेंद्र दादा कुठं सपोर्ट करायला लागले, त्यांच्या ह्या मागणी जे काय आमची मागणी आहे त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवलेली आहे. पण आता हे जे आहे लवकरात लवकर करावी हीच आमची अपेक्षा आहे.
त्यांचं वाढ सोडून आल्यात त्यांचं काम करायला.
आणि आज त्यांचा खुद्द त्यांचा वाढदिवस असतापैकी ते वाढदिवसाचा प्रोग्राम सोडून त्यांनी आमच्यासाठी हा दिवस महत्त्वाचा इथं वाया घालवलाय त्यांनी आणि आमच्या मदतीला आलेले आहेत. तर जे आमचे रस्ते आहेत, ती गटारी आहेत किंवा हे लाईटिंगची सोय नाही इथं काय, त्याच्यावर निदान कुणीतरी लक्ष द्यावं. आणि हे दादा आमच्याकडनं करून घेत आहेत. आणि जे एवढी जो जनता आहे जी मला बघत आहे किंवा आम्हाला बघत आहे, त्यांनी पण थोडं काय तरी सहकार्य करावं आणि आम्हाला मदत करावी, पुढे यावं.
आम्हाला 12 नंबर वार्ड आहे, मानसी शिंदेचा बंगला आहे, पण इथं कुणी सुद्धा लक्ष घालत नाहीये. आता भाऊ पूर आल्यापासून भाऊंचं सारखं येणं जाणं इथं आहे. त्यांनी सगळे इथं म्हणजे जे आमच्या गल्लीत काम आहेत भाऊच, महेंद्र भाऊच करायला लागल्यात. तिथं पाईप सुद्धा नव्हती गटारीची, महेंद्र भाऊ स्वतःच्या पैशाने आणून घातलेले आहेत. त्यांचा वाढदिवस आज असून त्यांचा वेळ वाया घालून आमच्यासाठी, आमच्या गल्लीच्यासाठी येऊन तिने काम करायला लागलेले आहेत. महेंद्र भाऊ शिवाय तिथं कोण फिरकाना झाले, कोण येणं झाले आणि कोण काम पण करायला झालं. या एवढी आमच्या इथे एवढी घाण आहे, एवढी ढास आहेत, एवढी साप आहेत, पण इथं कोण करायला तयार नाहीये. पण भाऊ शिवाय हे आमची गटार नाही झाली तर, बांधीव गटार नाही झाली तर मी तर आंदोलन रस्त्याला रस्ता रोको आंदोलन करणार आहे.
ओके, हा चल बस ओ या.
हो, बघा इकडे, चला.
चला, एक, दोन, तीन. Happy birthday.
ए, स्प्रे मार. ए, तू बरोबर.
ओके.
ओके, खा तू, ये तू खा.